समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली जिल्हा प्रशासनाच्या सूचनेप्रमाणे कृष्णा नदीला निर्माण होणारी संभाव्य पूरस्थिती लक्षात घेऊन लोकांना सुरक्षित स्थळी हलवणे व आपत्कालीन परिस्थितीचा सामना करणे याबाबत पलूस तालुका प्रशासन सज्ज झाले असून नुकतेच याबाबतचे धडे कृष्णाकाठच्या नागरिकांना देण्यात आले. यामध्ये भिलवडी, अंकलखोप, सुकवाडी, नागठाणे, चोपडेवाडीसह परिसरातील पूरपट्ट्यातील नागरिकांनी घेतला प्रात्यक्षिकाचा अनुभव. कृष्णा नदीकाठी पूरस्थिती निर्माण झाल्यास पाण्यातून बाहेर पडताना कोणती काळजी घ्यायची याबाबत पोलीस प्रशासन व एनडीआरएफच्या टीमने औदुंबर येथे कृष्णा नदी पात्रामध्ये आपत्कालीन प्रात्यक्षिके केली. बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी औदुंबर येथे महसूल विभाग, पोलीस विभाग व एनडीआरएफ, आरोग्य विभाग, ग्रामविकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपत्कालीन प्रात्यक्षिकांचे सादरीकरण करण्यात आले. महापूर आल्यास आपला जीव वाचवून इतरांना मदत कशी करावी, बोट पलटी झाल्यास ती सरळ कशी करावी व त्यातील लोकांना कसे वाचवावे, तसेच आपल्याला जर पोहता येत नसेल व पाण्यात अडकलो असेल तर पाण्यावर तरंगणाऱ्या किंवा आपल्या जवळ असणाऱ्या वस्तूंपैकी नारळ, बॉल, हंडा, कळशी यांसारख्या वस्तूंचा वापर करून आपला जीव कसा वाचवता येतो याबाबतचे प्रात्यक्षिक औदुंबर येथील दुथडी भरून वाहणाऱ्या कृष्णा नदी पाणीपात्रात घेण्यात आले. भिलवडी, अंकलखोप, सुकवाडी, नागठाणे, चोपडेवाडीसह परिसरातील पूरपट्ट्यातील नागरिकांनी या प्रात्यक्षिकाचा अनुभव घेतला. तत्पूर्वी श्री दत्त सेवाभावी मंडळ औदुंबर यांच्या वतीने एनडीआरएफ व पोलिसांचा श्रीचरण प्रतिमा व शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. पोलीस प्रशासन व एनडीआरएफ यांनी बोटीच्या साहाय्याने कृष्णा नदी पाणीपात्रामध्ये दूरपर्यंत जाऊन पात्राची पाहणी केली. एनडीआरएफचे सुशांत कुमार शेठी यांनी संबंधित कार्यक्रमात एनडीआरएफ टीमला सूचना देत उपस्थितांना प्रात्यक्षिकाबाबत मार्गदर्शन केले. प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिटे, नायब तहसीलदार अस्मा मुजावर, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील, कृष्णाकाठचे देवदूत नितीन गुरव यांनी स्वतः संयंत्र बोटीमध्ये बसून नदी पाणीपात्राचा आढावा घेतला. यावेळी तहसीलदार दीप्ती रिटे व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी बोट चालक नितीन गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः संयंत्र बोट चालवून प्रशिक्षण घेतले. तत्पूर्वी या सर्वांचे स्वागत व प्रास्ताविक भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले. तर सर्वच उपस्थितांना पलूस कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी मौलिक असे मार्गदर्शन केले. यावेळी पलूस नगर परिषद सीईओ निर्मला राशनकर, मंडल अधिकारी अनिल हांगे, ग्रामविस ग्रामविस्तार अधिकारी दिनेश खाडे, शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, तलाठी सोमेश्वर जायभाय, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे, आरोग्य विभागाचे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नम्रता मुळे, डॉक्टर अनिल सूर्यवंशी, भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोहर कांबळे यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील पदाधिकारी, कर्मचारी वर्ग, पोलीस प्रशासन, महसूल विभाग, तालुक्यातील सर्व मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल, श्री दत्त देवस्थान समितीचे पदाधिकारी, परिसरातील विविध गावातील विविध संस्था, संघटना व ग्रामपंचायत पदाधिकारी, पोलीस पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अण्णा, इथं क्लिक कर सुरू. हं. आज औदुंबर येथे कृष्णा नदीच्या अ, पात्रामध्ये एन डी आर एफ Sangli आणि या ठिकाणचे लोकल यांच्या अनुश अ, मदतीनं या ठिकाणी आज प्रात्यक्षिक या ठिकाणी घेण्यात येत आहे. संभाव्य पूर परिस्थितीची अ, शक्यता लक्षात घेऊन आज या ठिकाणी अ, जी नदीकाठची गावं आहेत त्या नदीकाठच्या गावातले सर्व सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, सर्व अ, लोकलचा स्टाफ, त्याचबरोबर तालुक्याचे सर्व तालुकास्तरीय अधिकारी या ठिकाणी या प्रशिक्षणासाठी उपस्थित आहेत. संभाव्य अ, पूर परिस्थितीमध्ये कशा प्रकारे आपली काळजी घेतली पाहिजे या अनुषंगाने एन डी आर एफचे जे अ, या ठिकाणी टीम आहे त्यांनी या ठिकाणी अ, अ, प्रात्यक्षिक या ठिकाणी दिलेलं आहे. सर्व पोलीस विभागाचे सर्व अधिकारी, पोलीस विभागाचे कर्मचारी, तसेच पट्टीचे पोहणारे व रेस्क्यू टीममध्ये जे अ, या ठिकाणी समाविष्ट असणारे सर्व अ, बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. Thank you.
आज रोजी औदुंबर या ठिकाणी जी भविष्यात जी पूर परिस्थिती निर्माण होईल त्याला सामोरं जाण्यासाठी लोकांचा जीव कशा पद्धतीने वाचवावा किंवा इतर जी नैसर्गिक आपत्ती आणि जी परिस्थिती उद्भवणार आहे तर बुडणाऱ्या लोकांना कशा प्रकारे वाचवता येईल याचं प्रात्यक्षिक आज या ठिकाणी आयोजित केलं आहे. माननीय प्रांत अधिकारी साहेब, तहसीलदार मॅडम, सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, सर्व तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील हे सर्व विभागाचे अधिकारी, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या सर्व समक्ष हा जो प्रात्यक्षिकचा कार्यक्रम हा पार पडलेला आहे आणि आम्ही देखील प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेत आहोत आणि पूर परिस्थितीत आम्ही सर्व सज्ज आहोत. प्रशासन, सर्व जनतेला आव्हान आहे की कोणी घाबरण्याची काही आवश्यकता नाही. आम्ही तुमच्यासाठी सदैव तत्पर आहोत. धन्यवाद.
हाँ, नमस्कार, मैं inspector Sushant Sethi, fifth battalion N D R F से पुणे से हूँ. आज का जो सेक्शन था, एक कम्युनिटी अवेयरनेस प्रोग्राम था, जन जागरण उत्सव. जो यहाँ का लोकल रेस्क्यूअर है, जो यहाँ का प्रशासन है, उनके लिए एक ट्रेनिंग सेशन हम अरेंज किए थे, जो कि जिस तरह हम कहीं पे बाढ़ आती है तो उस टाइम पे हम पहले पहुँचने से पहले वो कैसे उस स्थिति को संभाल सके और आप हम जाने के बाद हमको कैसे हेल्प कर सकते हैं, जिस वजह से हम क्या जो वहाँ का विक्टिम है, जो फंसे हुए नागरिक है हमारा, उनको हम बचा पाएंगे. इसी रिगार्डिंग आज का सेक्शन था और एक डेमो सेक्शन था कि हम बोट को अगर कहीं नदी में बोट कहीं कैप्साइज हो जाता है तो वहाँ का जो फंसे हुए नागरिक है, जो डूबने वाले हैं, तो उनको कैसे हम बोट के जरिए वहाँ से जो स्थिति है वहाँ से निकाल सके. इसी रिगार्डिंग आज का सेक्शन था.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.